Coder methodology ही काय आहे? तर एसे कसा लिहितात, एसे सोडा, मी तर तुम्हाला सांगेन की जे मोठमोठाले लेखक असतात ना, एखादं पुस्तक कसं बनतं, आणि हे नुसतं मी ललित लेखनाचं पुस्तक नाही म्हणत आहे काय, इव्हन सायंटिफिक पुस्तकं कशी लिहिली जातात ह्याची एक 5 पावलाची प्रोसेस आहे आणि त्या पाचही पावलांमध्ये क्रिएटिव्ह रायटिंगचं सगळं येतं. मी शब्द काय वापरला? Creative writing. हे सत्र चांगलं लिहायचं कसं ह्याच्यावरचं नाहीये काय, ते पंकज वेगळ्यांनी घेतो तुमचं. चांगलं पत्र कसं लिहायचं, वाक्यरचना कशी असली पाहिजे, विषय मांडायचे कसे तुमच्यामध्ये, ठीक आहे. हे मी तुम्हाला Creativity लेखनाद्वारे व्यक्त कशी करायची हे सांगणार आहे. कारण की आपण जेव्हा स्पर्धा परीक्षा देतो, ही वाक्य लक्षात ठेवा, prelims is a test of your memory. तुमची स्मरणशक्ती, तुम्हाला फॅक्ट्स कितपत लक्षात आहेत हे तपासलं जात आहे. Okay, mains is a test of your knowledge, त्यातला GS वगळता, SA paper वगळता, की आता तुम्हाला एक्झॅक्ट ती तारीख, वार, वेळ, आकडेवारी कितपत लक्षात आहे ह्याच्यावर फार आकाश नाही कोसळत. तुम्हाला अनालिसिस करता येतं का की ही गोष्ट का होतीये, या गोष्टीचं या गोष्टीशी नातं काय आहे, हे जे होतं याची कारणं काय, प्रॉब्लेम्स काय नेमके, त्या प्रॉब्लेम्सवरची मग उत्तरं काय, असं सगळं. ते तुम्ही क्लिअर केलं की मग तुम्हाला इंटरव्ह्यूला बोलावलं जातं आणि interview is a test of your personality. तू वागतोस कसा, तू बोलतोस कसा, तुझ्यातले मॅनर्स, मॅनरिझम्स कसे आहेत, तुझी नजर, तुझी body language, how basically how you carry yourself, it is a test of your personality. आपल्याला बेसिकली एक IAS अधिकारी म्हणजे त्याच्यात हे गुण हवेत ना. त्याला तुला कायद्याचा अभ्यास करायचा आहे तर तुला अरे तुझ्यासमोर एखादा केस घेऊन आला की तुला कुठला कायदा लागू होतो हे आधी आठवलं तर पाहिजे. You need memory. Plus तुला त्या कायद्याचं ज्ञान आत्ताच्या केसला लागू कसं करायचं ह्याचं नॉलेज पण पाहिजे. आणि त्याच्यानंतर you are an officer, तू प्रशासन चालवतोयस म्हणजे तू आपल्या समाजाचा एक नेता आहेस, सो तशी तुझं व्यक्तिमत्व पण पाहिजे. पण या सगळ्यामध्ये अनेक जणांना एक लक्षात येत नाही की एसे म्हणजे काय आहे. तर essay is a test of your creativity.
Essay is a test of your creativity. तुम्ही बघा, एसे मध्ये दोन सेक्शन्स असतात, सेक्शन ए आणि सेक्शन बी. एका सेक्शन मध्ये जनरली आपण जे GS 1 2 3 मध्ये अभ्यास करतो ना, त्याच्यावरचाच एसे असतो. आंतरराष्ट्रीय धोरण, स्त्रियांचे प्रश्न, समाज सुधारणा, अर्थव्यवस्थेतले प्रश्न, पर्यावरण वगैरे असेच असतात त्याच्यामध्ये. पण सेक्शन बी म्हणजे असे काहीतरी फिलॉसॉफिकल, म्हणजे एकाच वाक्याचे अनेक वेगळे वेगळे अर्थ काढले जाऊ शकतात, असा प्रकारचे एसे असतात ते. ठीक आहे. आणि मग तुमच्या निबंधामध्ये काय तपासलं जात आहे रे? तर तुम्हाला केवळ विचार करा, म्हणजे की GS मधला आपला एसे हे म्हणजे फक्त तुमचं 250 शब्दांच्या ऐवजी 1250 शब्दांमध्ये लिहिलेलं जर उत्तर असलं तर तुम्हाला मार्क नाही मिळणार आहेत. It's not an extended GS answer. तुम्हाला त्याच्यामध्ये काहीतरी वेगळं मांडता आलं पाहिजे. ते वेगळं म्हणजे तुमची Creativity. हे दोन्हीही एसे मध्ये येतं काय, म्हणजे तुम्ही नुसतं पर्यावरणावरचा एसे आहे म्हणजे तुम्ही जे सगळं आपण GC Leong आणि शंकर IASच्या नोट्समध्ये PMF मध्ये वाचले ते रगडलं नाही मार्क मिळणार आहेत. त्याच्यामध्ये पण एक एलिमेंट ऑफ Creativity पाहिजे. आणि जो दुसरा सेक्शन येतो त्याच्यामध्ये तर मुळात ते विषयच असे दिलेले असतात की तुम्हाला त्याचं जितक्या वेगळ्या वेगळ्या प्रकारे इंटरप्रिटेशन करता येईल तितके तुम्हाला मार्क चांगले मिळतील. ठीक आहे. माझं उदाहरण सांगतो. माझ्या एसेच्या वेळेला मला विषय होता are we alone in the universe. 99% जण, सॉरी हे एसेला नाही, माझ्या एका मॉक सरांनी काढलेल्या मॉकमध्ये होतं. सरांनी एक वाक्य दिलं होतं फक्त, are we alone in the universe. हा, मी सांगतो तुम्हाला, मी ज्यांच्याबरोबर ती मॉक टेस्ट देत होतो, 99% जणांनी या वाक्याचा स्पेस या अर्थाने घेतलं उत्तर. एलियन्स बद्दलचा शोध, त्याच्यानंतर त्याच्या भोवतीचे एक्सपेरिमेंट्स, ते येतं सगळं आपल्या सायन्स अँड टेक्नॉलॉजीच्या अभ्यासामध्ये येतं. ठीक आहे. मी असे एका काल्पनिक मुलाचा बालपण लिहिलं सगळं तिकडे, की समाजाचे जे असे टिपिकल निकष आहेत की एखादी एकदम एक मुलगा आणि एक मुलगी असं घेतलं, फॉर एक्झाम्पल, मला एक्झॅक्ट आठवत नाही, पण टिपिकल मुलगी कशी असली पाहिजे हे जे मुलींना लहानाचं मोठं होताना कॉन्स्टंट सांगितलं जातं ना, पण एक मुलगी अशी नसते की जिला लहानाचं मोठं होताना ऐकवलं जात नाही, मुलीसारखी राहा, मुलीनी असं करायचं असतं का, मुलीची जात तुझी वगैरे. That is patriarchy. की समाजाने ठरवलेलं आहे सालं की आयडियल मुलगी म्हणजे कशी असली पाहिजे, आणि त्या चौकटीत जोपर्यंत तू बसतेस तोपर्यंत तू लक्ष्मी, दुर्गा, अर्धांगिनी. पण जरा ते जेंडर रोल्स फोडून तू जायचा प्रयत्न केलास की full character shaming, slut shaming वगैरे केलं जातं.
अशा समाजाशी झगडत असलेल्या एका मुलीची स्टोरी आणि तिला पावला पावलाला तिला वाटतंय की am I alone in the universe? तो युनिव्हर्स हा शब्द लिटरली घेण्याचं कारण नसतं. म्हणजे अरे, माझे विचार एवढे वेगळे आहेत की माझ्यासारख्या विचारांचा दुसरा कोणी आहे का? आणि मग मी एसेचा शेवट असा केला होता की तिला शेवटाकडे एक असा एकदम वेगळाच शिक्षक मिळाला की जिने तिला सपोर्ट वगैरे केलं सगळं. So then she realize that she is not alone in the universe. हा जो तुम्हाला त्या वाक्याला एक वेगळा स्पिन जर देता आला, शब्दशः न घेता, तर तुम्हाला मार्क मिळणार आहेत. ओके, आणि हे कसं करायचं रे? तर एखादं पुस्तक लिहिताना तुम्हाला काही स्टेप्स मधनं तुम्ही जावं लागतं. ते ह्या पाच स्टेप्स आहेत. ओके, मी तुम्हाला आधी याचा फुल फॉर्म सांगतो, मग त्यातल्या एकेका मुद्द्याकडे जाऊयात आपण. C stands for collect, O stands for order, D stands for draft, E stands for edit आणि R stands for rewrite. Collect, order, order नाही, सॉरी, ऑर्डर किंवा ऑर्गनाइज दोन्ही चालतं. कलेक्ट, ऑर्गनाइज, ड्राफ्ट, एडिट आणि रिराईट. म्हणजे काय? तर आधी तुम्हाला एक मी याच्या मागचं सूत्र सांगतो. ही कन्सेप्ट आहे convergent thinking versus divergent thinking. म्हणजे तुम्ही एक काहीतरी जनरल सूत्र घेतलं, एक काहीतरी प्रिन्सिपल घेतलं, तर तुम्हाला त्या जनरल गोष्टीचे किती वेगळे वेगळे अर्थ शोधता येतात. Basically, how far can you cast the net? तुमचं जाळं किती दूरवर जाऊ शकतं की तुमच्या जाळ्याच्या क्षेत्रफळामध्ये खूप काही गोष्टी अडकतील. याला म्हणतात डायव्हर्जंट थिंकिंग. सी, डायव्हर्ज होणे, एक पॉइंट घ्यायचा आणि त्याच्यातनं डायव्हर्ज व्हायचं. असं मगाशी जे आपण फंक्शनल फिक्सेडनेस बोललो आणि एक वस्तू घ्यायची आणि त्या वस्तूमध्ये तुम्हाला त्याचा जो अपेक्षित वापर आहे त्याच्यापेक्षा किती वेगळे वेगळे वापर तुम्हाला सुचू शकतात, याला म्हणायचं डायव्हर्जंट थिंकिंग. पॉसिबिलिटीज, तुम्ही शक्यता शोधून काढताय. हा एक पहिला पाऊल येतं आणि मग तुम्हाला लक्षात येतं की तुम्ही ज्या सगळ्या पॉसिबिलिटीज, शक्यता शोधून काढलेल्या आहेत, त्या सगळ्याच्या सगळ्या काही प्रॅक्टिकली वर्केबल आहेत का? अजिबात नाही. आपल्याला कम्प्लीट झंगड आयडिया सुचत असतात अनेक वेळेला. त्यामुळे मग आपण प्रॅक्टिकली विचार करणे की माझ्याकडे वेळ, पैसा, माणसं, रिसोर्सेस, याला म्हणतात क्रिएटिव्ह कन्स्ट्रेंट्स. म्हणजे शक्यता अगणित आहेत, पण त्यातल्या कुठल्या शक्यता अशा आहेत की ज्या मी खरंच इम्प्लिमेंट करू शकतो माझ्याकडे असलेले कन्स्ट्रेंट्स लक्षात घेता. कन्स्ट्रेंट्स म्हणजे काय? वेळ, माणसं, पैसा, बेसिकली रिसोर्सेस. हे सगळं तुमच्याकडे अगणित असतं तर तुम्ही खूप काय करू शकला असतात. तर ते लक्षात घेता मग तुम्हाला या ज्या अनेक शक्यता तुम्ही शोधून काढल्या आहेत त्यातली एक एक एलिमिनेट करावी लागते. ही करण्यासाठी पुरेसा पैसा नाहीये, हे करण्यासाठी फार वेळ लागेल, ही आयडिया इम्प्लिमेंट करण्यासाठी फार जास्ती माणसं लागतील. त्यामुळे एक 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 एलिमिनेट करत आपण फायनली मग येतो कोर उत्तराकडे. आणि ही प्रोसेस, हा डायमंड शेप लक्षात ठेवा. काय, आधी दूर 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 वर जायचं, मग एक कट ऑफचा पॉइंट येतो आणि मग जवळ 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 यायचं. अनेक जणांना आहे ना प्रॉब्लेम असा वाटतो की प्रॉब्लेम आणि सोल्युशन याच्यावर आपल्याला असं स्ट्रेट लाईन उत्तर पाहिजे. That is not creativity. आपली शिक्षण व्यवस्था आपल्याला हे शिकवते माहितीये का? मॅथमॅटिक्स, तुला काहीतरी इक्वेशन दिलंय, एक्सच्या जागी हे टाक, वायच्या जागी ते टाक, मंदबुद्धीसारखी ठरलेली चार पावलं फॉलो कर, LHS is equal to RHS आलं. प्रॉब्लेम पासून सोल्युशन पर्यंत एक सरळ रेष आहे जणू. जग तसं काम नाही करत. मानव जातीच्या प्रश्नांच्या समोर अनेक उत्तरं आहेत, अनेक शक्यतांचं जग आहे, पॉसिबिलिटीज. आणि तुम्ही जेवढ्या जास्ती शक्यता शोधून काढू शकता तेवढं तुमच्या त्या प्रचंड मोठ्या जाळ्यामध्ये गाळ पण भरपूर येणार आहे. पण त्या गाळामधनं मग आपण जेव्हा छानबीन करू तेव्हा एखादा कुठला तरी हिरा पण सापडणं शक्य आहे. आणि 999च्या विरोधात एक हा रेशो असला तरी चालेल. तो थॉमस एडिसनचं आयुष्य आपल्याला तो धडा देतो. लाईट बल्ब ज्यांनी इन्व्हेंट केला म्हणलं जातं नाही का, 999 वेळेला त्यांनी लाईट बल्बचं काहीतरी करून बघितलं आणि ते फेल गेलं सगळं. हा धडा आपल्याला नेव्हर गिव्ह अप ह्या उद्देशाने शिकवला जातो जनरली, की तू 999 वेळेला फेल गेला तरी 1000व्या वेळेला तुला यश मिळेल, ठीक आहे. पण या गोष्टीमध्ये लपलेलं Creativity चं पण सूत्र आहे. कारण लक्षात घ्या, काय एडिसननी, आता आपल्याला माहित नाही खरंच ते डॉट 999 होते का नाही, नसावेत कदाचित, पण त्यांनी खूप कॉम्बिनेशन्स ट्राय केली, हे करून बघू, ते करून बघू, ते करून बघू, आणि प्रत्येक कॉम्बिनेशननी त्याला काहीतरी प्रॉब्लेम लक्षात यायचा की हे का वर्क होणार नाहीये, हे का वर्क होणार नाहीये. आणि या सगळ्याच्या नंतर त्यांनी फायनली जेव्हा लाईट बल्ब प्रॅक्टिकली बनवून दाखवला तो उत्तराकडे आला. म्हणजे त्याचं जाळं आधी दूर गेलं आणि मग तो हे शक्य नाही, हे शक्य नाही, हे शक्य नाही, हे शक्य नाही करत मग तो उत्तराकडे आला. ही विचाराची पद्धत शिकून घेणे, पहिले डायव्हर्जंट आणि मग कॉन्व्हर्जंट. कॉन्व्हर्ज होणे म्हणजे एका टप्प्याकडे पुन्हा एका दिशेने येणे, हे आपल्याला एसे मध्ये गरजेचं असतं. ही विचाराची पद्धत आपल्याला एसे मध्ये गरजेची असते. ठीक आहे. आणि मी जी वर तुम्हाला कोडर मेथडॉलॉजी सांगतोय, ती कळत न कळत आपल्याला याची सवय लावते. कसं रे? तर पहिलं येतं स्टेप 1, कलेक्ट. ओके, मी पहिली सत्राची पहिली 3 मिनिटं तुम्हाला जे करायला सांगितलं ना, ते नकळत तुमच्या, पण मी तुम्हाला 3 मिनिटामध्ये तुम्हाला डायव्हर्जंट विचार करायला सांगितला. म्हणजे एक वाक्य घ्यायचं आणि स्वतःच्या मनाला कंप्लीट मोकळं सोडून द्यायचं की चला ह्याच्यावर मी काय लिहू शकतो, हा, येतील ते विचार फक्त without, most important is without judgement, ते लिहून काढायचे समोर. आता जजमेंटचा अर्थ काय होतो की हा मुद्दा, हे जे मला पहिले सुचलं हे रेलेव्हंट आहे का, रेलेव्हंट आहे का इरेलेव्हंट? ओके, हे जे मला सुचलं हे इंट्रो मध्ये येईल का कन्क्लुजन मध्ये येईल? हे जे मला सुचलं ह्याचं एक्झाम्पल काय असेल? किंवा हे जे मला सुचलंय हे रिपीटिंग आहे का, म्हणजे ऑलरेडी सुचलेलाच मुद्दा परत सुचलाय का? स्वतःला आहे ना कुठल्याही प्रकारे रोखायचं नाही, कुठलाही एखादा सुचलेला विचार हा रिजेक्ट नाही करायचा. म्हणजे तुम्हाला लक्षात येतं का अनेक वेळेला की आपण ही फिल्टर करण्याची प्रोसेस आहे ना इमिजिएटली सुरू करतो, की मी एसे वाचला आणि मला काहीतरी सुचलं, इमिजिएटली मनातला एक आवाज आपल्याला म्हणतो की हा तू हे लिहू शकतोस याच्यावर, लगेच दुसरा आवाज डाफरतो त्याच्यावर की अरे ह्याचा काही संबंध आहे का विषयाशी, गप राहा तू. मग तो ओके ठीक आहे चालेल, मग हे लिहायचं का, नाही नाही ते कन्क्लुजन मध्ये येईल, ते नंतर बघून घेऊ. म्हणजे तुम्ही सिक्वेन्स लावायला लागलात. हा जो आपल्या मनामधल्या कंटेंट तुम्हाला प्रोव्हाइड करणारा आवाजाला गप करणारा आवाज आहे त्याला म्हणतात तो जज करतोय तुम्हाला. अरे ही काय मूर्खासारखी आयडिया आहे, हे तर कधीच काम करणार नाही, ठीक आहे, हा बावळासारखा एक्झाम्पल आहे, याचा काय संबंध, असे आपणच गप करणार आहे. तो व्हॉल्यूम मनातला सायलन्स करणं गरजेचं आहे, तेव्हा कुठे तुम्हाला जास्तीत जास्ती आयडिया सुचतात.
ते जे फंक्शनल फिक्सेडनेस मी तुम्हाला म्हणलो, तुम्ही एक चमचा घेतलात तर पहिला आपल्या मनामध्ये खणखणीत आवाज बोलतो तुम्हाला की चमचा म्हणजे काय, भात खायला वापरायचा असतो. आणि याच्या व्यतिरिक्त आपण दुसऱ्या कशाहीसाठी तो शोधायला काढून गेलो की मी कॅटॅपुल्ट बनवू शकतो की ज्याच्यावर जसं रबराला बांधून टंकन बॉल फेकला मी, तर लगेच तो मनातला दुसरा आवाज म्हणतोय बावळट आहे का, कशाला, काय करत आहे, येडा झाला का तू. ओके, हा जो मनातला स्केप्टिकल आवाज आहे तो गप करणे पहिले गरजेचं असतं. तुम्ही जेव्हा आत्ता कलेक्ट ह्या स्टेजमध्ये ना मनाला कंप्लीट मोकळीक द्यायची, कंप्लीट फ्रीडम, जे सुचतंय ते सुचू द्या, काहीही रोखू नका, फक्त कागदावर उतरवत सुटा. ह्याच्यातली कारण काय रे, हे का गरजेचं आहे? तर ह्याच्यात Creativity आणि ह्याच्यातली पण एस्पेशली जी डायव्हर्जंट फेज आहे त्याच्यातलं एक फार महत्वाचं सूत्र आहे. आपण जेव्हा when we are generating ideas, या आयडियाज काय आहेत आता डायव्हर्जंट स्टेजला, ह्या फक्त शक्यता आहेत की मी हे लिहू शकतो. अजिबात बळजबरी नाही आहे काय की ते सगळे मुद्दे तुम्ही लिहिलेच पाहिजेत म्हणून. पर्यावरणाचा पण जेव्हा प्रश्नांवर अभ्यास करताना की हा चला मग एक छान उदाहरण मगाशी घेत होतो आपण की दिल्लीमधलं प्रदूषण फार वाढलेलं आहे, त्याच्यावर उत्तर काढायचं चला. तर हा प्रश्न आपण घेतला आणि काय काय वेगळं वेगळं करू शकतो, तर काही झंगड आयडिया सुचू देत तुम्हाला, काही रिजेक्ट करायचं नाही. परवाच्याच एक्सप्लेन पेजमध्ये क्लाउड सीडिंग नावाची कन्सेप्ट आली होती. क्लायमेट चेंजसाठी आपण काय करू शकतो, काही शास्त्रज्ञांनी झंगड आयडिया सुचवली आहे की प्रचंड मोठे आरसे सॅटेलाइटनी हवेमध्ये न्यायचे आणि ते असे सूर्याला मागणं कंट्रोल करतील असे लावून धरायचे, म्हणजे की सूर्याची किरण हा स्पेसमधनच उलटी रिफ्लेक्ट केली जातील, ती पृथ्वीपर्यंत येणारच नाहीत. आता कोणीही म्हणेल की अरे बाबा केवढा मोठा चंद्र हे सूर्य नाही काय आरसे लागतील त्याच्यासाठी. हे शाळेमध्ये बोलायला ठीक आहे रे, कोणतरी आपल्याला शिवी घातली की आरसा म्हणे, ती शिवीच त्याच्याकडे रिफ्लेक्ट होते असं लगेच म्हण प्रॅक्टिकली. पण आत्ताच्या क्षणाला हे आत्ताच्या विचाराच्या फेजमध्ये प्रॅक्टिकल हा शब्द तुमच्या डिक्शनरीतच नसला पाहिजे. कारण तुम्हाला पुन्हा पुन्हा मी सांगतो, सायन्स अँड टेक्नॉलॉजी आणि इनोव्हेशनचा जर इतिहासाचा तुम्ही अभ्यास केलात तर ज्या खरंच वास्तव्यामध्ये गोष्टी बनल्या त्या एक काळ असा होता की त्या सायन्स फिक्शन मानल्या जायच्या, की हे फक्त ड्रीमर्सचं जग आहे, हे प्रॅक्टिकली कधी होणं शक्य नाहीये. ठीक आहे, एखादी वस्तू ही अशी घडू शकते हे अनेक वेळेला इन थिअरी कागदावर आधी मांडलं गेलं आणि मग त्याच्यासाठीची टेक्नॉलॉजी कॅचअप होण्यासाठी एक 50-70 वर्षामध्ये जावी लागली. आईन्स्टाईनची रिलेटिव्हिटीची थिअरी त्यांनी मांडली आणि त्याच्यानंतर ती ऍक्च्युअली एक्सपेरिमेंटनी सिद्ध होण्यासाठी मध्ये ऑलमोस्ट 20 वर्षांचं अंतर गेलेलं आहे. स्वतःला ही मोकळीक द्या नवीन नवीन आयडिया शोधून काढण्याची. प्रॅक्टिकल हा शब्द आत्ताच्या स्टेजला आपल्या डिक्शनरीमध्ये बॅनच असला पाहिजे आणि पॉसिबल, शक्यता या परिभाषेमध्ये आपण विचार करत असलो पाहिजे. म्हणजे याचा एसे लिहिण्याला अर्थ काय होतो की लिहा, मुद्दे हे येऊ शकतात, ठीक आहे, येतीलच अशी काही बळजबरी नाही. काय नंतर आहे ना माझ्याकडे मोकळी की मी आता भिंग घेतलं प्रत्येक मुद्द्यावर आणि जाऊ दे, नाही हा इरेलेव्हंट पॉईंट आहे, ह्याला मी खोडून टाकतो, ते नंतर येतं. आत्ताच्या स्टेजला आयडिया जनरेशनचं गोल्डन प्रिन्सिपल आहे quantity over quality. This is the golden principle of generating good ideas. जास्तीत जास्त आयडिया शोधून काढा.